पंचक्रोशीतील गावाच्या वतीने नामदार साहेबांना धन्यवाद देईन का त्यांनी आम्हाला ही वेळ दिली आणि आपल्या शुभ हस्ते हा कार्यक्रम होतो, आम्हाला खूप आनंद होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष नितीनजी दिनकर, दीपकांना पटारे, संजयजी फंड, श्रीनिवास बयानी, आमच्या सरपंच साळवीताई, तसेच वैशालीताई चव्हाण, सर्व नगरसेवक, सन्मान्य व्यासपीठ, मी सगळ्यांना दिलगिरी व्यक्त करतो. व्यासपीठावर गण्यमान्य माझ्या समोर पण ज्येष्ठ लोक बसलेले आहेत, सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण नामदार साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे. आणि खरं तर आज बेलापूरचं भाग्य उजळलेलं आहे का आपल्या बेलापूरमध्ये एवढ्या मोठ्या विकास कामाला नामदार साहेबांनी निधी दिला. आणि विशेष म्हणजे का आतापर्यंत ह्या ग्रामपंचायतच्या इतिहासा इतिहासामध्ये शंभर वर्षाचा इतिहास आहे. ग्रामपंचायत स्थापन होऊन एकोणीसशे बावीस सालची स्थापना आहे. आता जवळजवळ शंभर एकशे पाच वर्ष या ग्रामपंचायतीला झालेले आहे. परंतु ह्या ग्रामपंचायतीने एक इतिहास केला का सव्वीस जानेवारीला जो झेंडावंदन केला, जे अपंग गावातील जे अपंग आहेत ज्यांना त्या सायकलवर लोटत आणलं आणि त्या लोकांच्या हस्ते झेंडावंदन केलं, म्हणजे खूप मोठी अभिमानाची बाब आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, ग्रामपंचायतच्या पंधरा टक्के मागासवर्गीय निधी, दहा टक्के महिला बालकल्याण अपंग निधीमधून मागच्या वेळेस आपण दोनशे विद्यार्थ्यांना सायकली वाटल्या, आता पण दीडशे विद्यार्थ्यांना आपण सायकली वाटतोय. आणि खूप मोठ्या म्हणजे या मुलांना शाळेची ओढ लागावी, गोरगरिबांच्या मुलांना चांगल्या पद्धतीची सायकल, हर्क्युलस कंपनीची सायकल आपण ग्रामपंचायतच्या मागासवर्गीय फंड महिला बालकल्याणच्या याच्यामधून दिलेले आहे. मला वाटतं जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीचा निधीचा वापर ग्रामपंचायतीने केलेला आहे. आणि खरं तर ह्या ग्रामपंचायतीला एक दृष्ट लागलेली आहे, जसं प्रफुल्ल डावरे माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे का हा जो विकास आहे हा विकास तुम्ही आम्ही कोणी करू शकलो नाही. आपण फक्त माध्यम आहे, आपण फक्त नामदार साहेबांना सांगायचं आणि नामदार साहेबांनी ते द्यायचं. आतापर्यंत माझा जवळजवळ नऊ दहा वर्षामध्ये मी नामदार साहेबांकडे गेलो गावचं काम घेऊन आणि त्यांनी नाही म्हटलं असं मला आठवत नाही, कारण आम्ही सार्वजनिक कामाला प्राधान्य देणारे माणसं आहोत. आम्ही व्यक्तिगत कामापेक्षा सार्वजनिक कामाला महत्व देणारे आम्ही माणसं आहोत. आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते गेली वीस पंचवीस वर्षापासून ह्या भागामध्ये काम करतात. आम्ही जिल्हा परिषदेचा सभापती म्हणून काम केलंय, आम्ही जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून काम केलंय, सरपंच म्हणून काम केलं, चेअरमन म्हणून काम केलं, परंतु सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू धरून त्याच्या अडचणी सोडवण्याचं काम, त्याच्या सुखदुःखात सामील व्हायचं काम आम्ही आयुष्यभर केलेलं आहे. आणि खरं तर बेलापूर ग्रामपंचायतीला नामदार साहेब, मी ज्यावेळेस जिल्हा परिषदेचा सदस्य होतो जिल्हा परिषदच्या अध्यक्ष आमच्या मार्गदर्शिका नामदार शालिनीताई विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ह्या गटामध्ये, ह्या तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला आणि प्रत्येक गोष्ट बारकाईने बघून त्याच्यावर मार्ग काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं तर अध्यक्षांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून ह्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शालिनीताई विखे पाटलांचं खूप मोठं काम आहे का अनेक महिला स्वतःच्या पायावर त्यांनी उभा केलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचं हे विखे कुटुंब आहे. मला पद्मभूषण डॉक्टर बा डॉक्टर बाळासाहेब विखे पाटलांची आठवण येते. मी कोणत्या पार्टीत होतो परंतु मला त्यांनी इतकं मोठं त्या काळामध्ये सहकार्य केलेलं आहे विकासाच्या कामाबाबत. आणि काय ही माणसं कशा पद्धतीची आहेत. खरं तर विखे पाटील घराणं म्हणजे वडाचं झाड आहे. अनेक पारंब्या, अनेक महाराष्ट्रभर जिल्हाभर जे कार्यकर्ते आहेत ते पारंब्याच्या रूपाने ते कार्यकर्ते आहेत आणि सगळ्यांना सांभाळणार, सगळ्यांचं काम करणार. परंतु साहेब आपल्याला थोडीशी सूचना आहे, प्रफुल्लाच्या जी सूचना आहे उपसूचना त्याच्यात आपल्याला लक्ष घालावं लागणार आहे. खरं तर आम्ही आपल्या माध्यमातून आता या बेलापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. आमचे आता मला एक सांगायचंय का एकशे सव्वीस कोटीची पाणी योजना असेल, खंडकऱ्याच्या ज्या शेती महामंडळाच्या जमिनी आहेत त्या वर्ग दोनच्या वर्ग एक साहेबांनी केल्या. एका एका शेतकऱ्याला वीस लाख, पंचवीस लाख, दहा लाख रुपयाचा वैयक्तिक फायदा झालेला आहे. वर्ग दोनची वर्ग एक करण्यासाठी रेडी रेकनर प्रमाणे गव्हर्नमेंटच्या पैसे भरावे लागतात आणि आम्हाला जवळजवळ सव्वाशे कोटी रुपये किमतीची पाणी पुरवठ्याला जी आठ एकर जागा तर ती येलो झोनमध्ये होती, तिची किंमत खूप मोठी होती, कोट्यावधी रुपये होती. आणि त्याच्यानंतर ही चौतीस एकर जागा ही नामदार राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री झाले आणि पहिल्याच दिवशी आमच्या पाणी पुरवठ्याच्या फाईलवर त्यांनी सही केली. पहिली नियम शासनाचा असा होता का त्या ग्रामपंचायतीने दहा टक्के पैसे भरायचे, परंतु आम्ही नामदार साहेबांना सांगितलं का ग्रामपंचायतीची परिस्थिती नाही. नामदार साहेबांनी तात्काळ ते दहा टक्के शुल्क सुद्धा माफ केलं. म्हणजे बघा, गावाचं काम करायचं असलं तर अधिकार आल्यानंतर तो सर्वसामान्य वापरण्यासाठी कशा पद्धतीने, याच्या अगोदरचे पण संगमनेरचे महसूल मंत्री आठ दहा वर्ष होते, फक्त फाईलवर सह्या केल्या गावठाणासाठी, एकही जागा दिली नाही. आता त्यांचेच बगल बच्चे म्हणतात तर ही जागा अशी आहे, या जागा अशा पद्धतीने वाटा, तुम्ही कोण सांगणार? नामदार साहेबांनी जे लाभार्थी हजार त्यांचं म्हणणं आम्ही ऐकू, त्यांच्या पद्धतीने जागा वाटू, परंतु आपण काही करायचं नाही. आणि मला चांगलं आठवतं ट्रॉली लाईनचे शिष्टमंडळ, झोपडपट्टीचं जे शिष्टमंडळ संगमनेरचे जे थोरात महसूल मंत्री साहेब होते त्यांनी फक्त घोळत ठेवलं, शेरे मारले, कुठलीही कृती केलेली नाही. परंतु नामदार साहेब महसूल मंत्री झाल्यानंतर कोट्यवधी रुपयाचा निधी, कोट्यवधी रुपयाची जमीन बेलापूरला मिळाली. बेलापूरलाच नाही मिळाली, आमच्या तालुक्यातील चौदा पंधरा जे गाव आहेत ज्यांना गावठाण नव्हतं, ज्यांना अनेक वर्षापासून गेली पंचवीस तीस वर्षापासून गावठाणाला जागा नव्हती, अशा ग्रामपंचायती कोणाच्या ताब्यात हे नाही बघितलं, त्या गावातील लोकांना घरं मिळावे. आदरणीय मोदी साहेबांची घरकुल योजना ती सर्वसामान्यपर्यंत पोहोचावी हे काम नामदार साहेबांनी केलेलं आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा ग्रामपंचायतीला चौदा पंधरा ग्रामपंचायतीला जागा दिल्या आणि म्हणूनच आज या श्रीरामपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुल योजना सुरू आहे. खरं तर मला दुसरं एक सांगायचं, एकशे सव्वीस कोटीची पाणी योजना आहे, इतर तर कामं खूप केले, परंतु एक नवीनच नदी संवर्धन योजना निघली आणि नामदार साहेबांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी मंत्रालयामध्ये संबंधित अधिकाऱ्याची मिटिंग लावली आणि पंधरा कोटी रुपयाचा, मला वाटतं जिल्ह्यामध्ये पहिलाच बेलापूरचा प्रोजेक्ट आहे. एक वर्षापासून आम्ही त्याचा डीपीआर तयार करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांनी मंत्रालयात मिटिंग लावून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि ते काम आता लवकर मंजूर होणार आहे. त्याचा डीपीआर सगळं फायनल झालेला आहे. त्याला ग्रामपंचायतचा वीस टक्के सहभाग आहे आणि ऐंशी टक्के शासन देणार आहे. पर्यावरणामधून ते काम आपण करतोय. केवळ नामदार साहेब त्यांनी लक्ष घातलं म्हणून नदी संवर्धनाचा आपला तो प्रोजेक्ट आता लवकरच मंजूर होणार आहे. त्यामध्ये काय आहे, पुलापासून तर स्मशानभूमीपर्यंत घाट आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, गावातलं ते दूषित पाणी जातं, नदी दूषित होती, त्यासाठी त्याचं फिल्टर प्लांट आहे, या गटारी त्या मोठी गटार त्याच्यामध्ये धरलेली आहे. आणि साहेब हे गाव हरिहर केशवची नगरी आहे. एक वनामध्ये खूप मोठा विकास झालेला आहे आणि उक्कलगावला ही त्रिस्तरीय आहे. आमचा उद्देश असा आहे, ही बेलापूरची बाजारपेठ गुळाची साखरेची बाजारपेठ होती, परंतु दुर्दैवाने मधल्या काळामध्ये ह्या बाजारपेठ कमी झाली आणि श्रीरामपूरचं महत्व वाढलं. रेल्वे स्टेशनला आमचं बेलापूरचं नाव आहे. दुर्दैवाच्या दुर्दैवाने म्हणावं लागेल तर मधल्या काळामध्ये बेलापूरकडे दुर्लक्ष झालं. म्हणून आमच्या गावातला व्यापारी टिकला पाहिजे, आमच्या गावामध्ये छोट्या मोठ्या व्यवसाय मिळाले पाहिजे, म्हणून आम्ही ह्या गावाला एक पर्यटन कशा पद्धतीने चालू होईल म्हणून इथून आम्ही एक बोटिंग त्याच्यामध्ये धरली, बोटिंग टाकणार आहोत आणि ते ती उक्कलगाव बनापर्यंत जाईल, तर जेणेकरून श्रीरामपूरचे लोक इथे येतील. आमचा छोट्या मोठ्या उद्योगधंदा, वडापाव असेल, चहा असेल, काही का होईना, इथं आमचा व्यवसाय वाढेल, हा आमचा उद्देश आहे. तर जेणेकरून हे बेलापूरला एक पर्यटन आपण स्थळ जर पुढे डेव्हलप केलं तर निश्चितपणाने नामदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे गाव आपलं नगर अहिल्यानगर जिल्ह्याच्या नकाशावर पुन्हा एकदा चमक चमकेल असं मला वाटतं. खरं.